हॅलो एव्हरीवन, कशा आहात? मजेत ना? चला तर मग आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे खूप साधी सोपी गवारच्या शेंगांची भाजी कशी बनवायची ते. आणि बऱ्याच जणींना म्हणजे ऑलमोस्ट सगळ्यांनाच या शेंगांची भाजी कशी बनवतात ते माहिती आहे, पण ज्या नवीन आहेत किंवा नवीन स्वयंपाकाला लागल्या आहेत, ज्या लग्न झालेल्या मुली आहेत नवीन, जिंना माहिती नाही, ज्या नवीन नवीनच काही गोष्टी शिकायला लागल्यात, त्यांना जर ही उपयोगी पडली तर मला खूपच आनंद होईल. तर चला मग आता ह्या शेंगा कशा बनवायच्या ते मी स्वच्छ निवडून घेतलेल्या आहेत आणि म्हणजे तुकडे केलेले आहेत त्यांचे आणि पाण्यात ठेवले आहे स्वच्छ धुवायला. तर ह्या मी छान अशा स्वच्छ धुवून घेते आणि मग त्याच्यासाठी आपण चिरणार आहोत. इथं मिरच्या घेतल्या आहेत मी, तर मिरच्या चिरून घेऊया. लसूण घेतलाय, तर ह्या लसूणाच्या पाकळ्या मी काय करते ना बारीक चिरून घेते, कारण कुटून घेण्यापेक्षा बारीक चिरलेल्या ह्या शेंगांमध्ये खूप छान लागतो.
तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर अशा छान छान आणि बेसिक साध्या सोप्या सरळ रेसिपीज बघायला नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तुमच्या फ्रेंडसोबत पण शेअर करा. तर इथे पॅनमध्ये तेल टाकल्यानंतर तेल गरम झाल्यावर मी याच्यात जिरे घातले चमच्याभर. जिऱ्याचा खूप छान स्वाद येतो त्याच्यामध्ये आणि जिरे छान तडतडू द्यायचे. त्याच्यानंतर मग आपल्याला त्याच्यात आपण जे काही हिरव्या मिरच्या आणि लसूण चिरून घेतले ते घालायचे आहे. हिरवी मिरची आणि लसूण पण छान खरपूस भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि मग त्याच्यानंतर आपण ज्या काही शेंगा धुवून घेतल्या होत्या त्या त्याच्यात सोडायच्या आहे तेलामध्ये डायरेक्ट. गॅस आता मी कमी केलेला आहे थोडा आणि शेंगा त्याच्यात घातल्या. शेंगांमध्ये थोडंसं पाणी असल्यामुळे ते जास्त उडालं, कारण स्टीलचा पॅन असतो ना, स्टीलच्या पॅनमध्ये जरा तडका जोरात बसतो. सो आता ह्या शेंगा छान मिक्स करून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर इथे छान मीठ घातल्यानंतर स कोथिंबीर घेतली मी, स्वच्छ धुवून घेतली, कापून घेतली आणि ती कोथिंबीर पण मी घालते. कोथिंबीरची खूप मस्त चव येते, तर कोथिंबीर नक्की घाला आणि एकदा परत छान मिक्स करून घेऊ. त्याच्यानंतर ह्या शेंगा शिजल्या पाहिजे छानपैकी, त्याच्यासाठी अगदी थोडंसं पाणी घातलं मी, अर्धा कप पण नाही ते पाणी, पण पाणी महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही जर नुसतं तेलात ह्या शे शेंगा शिजवायला बघितल्या तर त्या खूप वातड्या होतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या पूर्ण अशा सॉफ्ट होत नाही आणि शिजत नाही. त्याच्यामुळे पाणी थोडंसं घालायचं आणि मग झाकण ठेवून पाच ते सात मिनटं ह्या शेंगा मंद गॅसवरती शिजवून घ्यायच्या. तर हे बघा शेंगांचा कलर पण चेंज झालेला आहे आणि छान अशा शेंगा जवळपास शिजत आलेल्या आहेत. अगदी थोड्याशा शिजायच्या बाकी आहेत, अजून दोन मिनटं मी शिजवून घेते.
तर इथे आपल्या शेंगा रेडी आहेत आणि ह्या शेंगा अशी भाजी तुम्ही मुलांच्या टिफिनला, नवऱ्याच्या टिफिनला देऊ शकतात. तर इथे मी सर्व करते. मला ते बघूनच तोंडाला पाणी येतं आहे. पोळ्या बनवल्या होत्या मी, सो पोळी आणि आपलं मस्त गावरान पद्धतीचं छान असा आजचा जेवणाचा बेत झालेला आहे. सो टेस्ट करून बघूया कशा झाल्या आहेत त्या, मग मी तुम्हाला सांग.
तर अशा पद्धतीच्या गवारच्या शेंगा मी बनवते. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा शेंगा मला खूप आवडतात रश्श्याच्या भाजीपेक्षा. रश्श्याची भाजी पण छान लागते, पण ह्या तुम्ही टिफिनला पण यूज करू शकता, म्हणजे टिफिनला बनवून देऊ शकता. मस्त.